मस्त कुरकुरीत असे गरमागरम कांद्याचे भजे आलेत. आता हे भजे खाईपर्यंत माझ्या फोनची चार्जिंग होती, तोपर्यंत हे भजे मी पटापट खाऊन घेते. ठीक आहे. नाही, बरेचसे पॉईंट फिरलो आम्ही आता. हा की तो पॉईंट आहे तेच माहीत नाही आहे. तर बघू शकता कसला भारी आहे हे सुद्धा. सगळे पॉईंट खूप छान आहेत, मस्त आहेत. खूप वरती वरती आहेत, खूप जास्त दम भरतोय आणि खूप लांब लांब चलत चलत आलं. केवढं घाम आलाय, केवढं गरम व्हायला लागलंय आणि ऊन खूप जास्त लागायला लागलंय, बघितलं.
जा मग तू त्यासोबत, तुला घेऊन जातोय बरोबर.
त्यासाठी हा घातलाय चष्मा, जे मला खूपच छान दिसू लागला आहे ना.
लोणावळा खंडाचा पॉईंट खूप छान असतो.
आणि घाम बी खूप जास्त लागले, ऊन खूप जास्त लागायला लागले. चला तुम्हाला वापस एकदा पॉईंट दाखवते, जे दुसरा पॉईंट.
निघले यार हे लोक. चला चला.
तुम्हाला अंधुक दिसत असेल पण हे अंधुक नाहीये, तर हे धुकं आहे. तर दुपारच्या आता अडीच तीन वाजत आले तरी सुद्धा धुकं आहे आणि हे दिवसभर असं धुकं राहतंय. त्याच्यासाठी हे धुकं तुम्हाला असं दिसणार आहे. तुम्ही इथे येऊन जरी बघितलं ना तरी सुद्धा तुम्हाला धुकं दिसणार आहे आणि फोनमध्ये जरी बघितलं तरी तुम्हाला धुकं दिसणारच आहे. तर बघू शकता कसला भारी पॉइंट आहे आणि ते वाला नोक तर कसला भारी दिसलं का तेव्हा?
ते हात जोडलेले.
बरोबर आहे, सच चुकलं. बघितलं ना ते वाला पॉइंट हात जोडले दिसतो. इकडल्या साईडनं आलोय, आता चाललोय वापस इकडल्या साईडला. तर सगळीकडे घोडे घोडे आहेत. बिचारे खूप शांत उभा राहतात, चालणाऱ्या लोकांना काही त्रास देत नाहीत, मारत नाहीत, काही नाही, एकदम निवांत चालतात. हे सगळे थकलेले घोडे जरा आराम करून परत बिचारे सवारी नेतील. मालकाला दिवसभर कमाई करून देतात है ना. हे बघा वापस आम्ही इथपर्यंत आलोय, वापस चाललोय आम्ही. अगं बघते ना, वापस चाललोय आम्ही एक पॉईंट बघायला, ती आहे दीड किलोमीटर. तर सकाळपासून फक्त आम्ही चलतोय, हिसाब करा किती चाललो, खूप जास्त चाललोय. दहा दहा पंधरा किलोमीटर चाललो असेल, थांबून थांबून थोडं थांबतोय, एक पॉईंट बघतोय तिथे दहा पाच मिनिटं थांबतोय, परत चलतोय.
स्ट्रेटनिंग केल्यावर केस कसे होतात तसंच.
बापरे, हे हो खूप जास्त इकडून इकडून
प्रसाद भेटला का?
पूर्ण पूर्ण घोड्याची शेपटी पूर्ण माझ्या तोंडाला लागली. का तर एवढासा छोटा रस्ता आहे, इकडून घोडे इकडून घोडे. बघितलं ना? खाली बघून या, त्यांची शी सगळी खाली पसरली. बघितलं ना कसं वरी चढायला लागतंय. असं वर वरी चढताना सगळं दमून जातंय. अहो कुठल्या रस्त्याने आणलं हो?
हा काय हा इकडे चल, तू इथं थांबल्यावर कसं होईल? चल ना पटकन.
अहो थकून गेले मी चलून, आता किती चालणार आहे? आतापर्यंत एवढं कधी चाललं नसेल. बापरे.
चल मी ढकलतो. हा ढकल तू, फेकू.
टेकू.
हा
बापरे बाप. ओ बसावं लागते थोडस.
चल वरी, मी तुला ढकलतो.
नाही
हा
दीदी मला पप्पाने इथपर्यंत ढकललं.
हा हे काय, हे लॉक पकड झाडाचं.
हे बघितलं लॉक. नको मी इथं पुढे.
चला चला.
काय खायला लागलात?
कैरी आहे, कलिंगड आहे, काकडी आहे.
अजून काय आहे? चला हे सगळे काय काय खायला बघूया.
काकी तुम्हाला
मी पण खाईन, पण मी अक्का पेरू खाईन.
अजून अजून एक घेऊ. हा
आंघोळ घालायची.
मला कलिंगडच आवडते.
तर हे बघू शकता कसला भारी पॉइंट आहे, खंडाळा पॉइंट आहे ना. आणि खूप खोल दरी आहे, खूप खोल. वीस माळे असतील इतकी खोल असेल, त्याच्यापेक्षा असेल जास्त.
हम्म.
आपण पाणी आणूया त्याला, आपण पाणी आणूया त्याला.
चला आता दुसरा आणखीन पॉईंट बघायला जायचे. दुपारचे तीन वाजलेत आणि आम्ही आता सहा किंवा सात पॉईंट चलत जाऊन बघितलेत आणि एक एक पॉईंट दीड दीड दोन दोन तीन तीन किलोमीटर आहे. तर आम्ही सात पॉईंट बघितलेत. तर किती चाललो आणि किती थकलो असं बघा, विचार करा. आता बघूया कुठला पॉईंट बघायचा आहे किंवा थोडं बसायचं. घोडे बिचारे मला अजीब वाटायला लागले, म्हणजे किती थकत असतील ते. आणि हे एक अशी सुद्धा सवारी आहे, तुम्हाला दाखवते. मग पण तुम्हाला दाखवलंय, ज्यांना घोडा नाही ते असे हाताने ओढत नेतात. एकाला दोघाला सामान त्यांचं त्याच्यामध्ये बसून ते लोक गेले ना समोर. बघा कुठं आमच्या घरच्या समोर समोर यायला लागलेत. ते तसे बिचारे ओढत ओढत नेते त्यांना, वरती पण खालती पण. आणि ही आणि ही बघू शकताय हातगाडी. तर हे बघू शकताय, हे रिकामे सिलेंडर घेऊन चाललेत खाली आणि भरलेले पण असेच वरती घेऊन येतात. आणि ती पण हातगाडी आहे, बैल म्हणजे बैल नाही तर घोडा नाही आहे त्यांच्याकडे. तर तिघ जण आहेत समोर आणि दोन साईडनं एवढे मोठाले सिलेंडर जे हॉटेलमध्ये वगैरे वापरतात ना तसे सिलेंडर घेऊन येतात. बघितलं ना किती कष्टाचं काम आहे हे. आणि रिक्षासाठी बघितलं झगडे लागत होते तिथं आणि हे लागले सुद्धा की आधी आमचा नंबर होता किंवा इकडले माणसं एक जास्त गेला कमी गेला असं होतं. आणि आमचा नंबर काही लवकर येणार नाही रिक्षा म्हणून सुद्धा. रात्रीच्या वाजलेल्या आहेत साडेपाच वाजत आल्यात आणि सगळेजण सनसेट बघायला चालल्यात. आणि आता सनसेट बघण्यासाठी सुद्धा इथून दोन किलोमीटर जायचंय, दोन किलोमीटर वापस यायचंय, दोन किलोमीटर परत आम्हाला खाली चालत जायचं, जिथं गाडी घेऊन जाईल घरी तिथपर्यंत जायचंय. तर म्हणजे अजून सहा किलोमीटर चालणं होत नाही. त्यासाठी सनसेट पॉईंट न बघता आम्ही चाललोय दोन किलोमीटर चलून खाली. तर दोन किलोमीटर चालायचं आता, जाऊन मग गाडी येईल तेव्हा गाडीत बसून घरी जायचं. ठीक आहे. नाका नाकाच्या उठली पाणी नाकातून लय गळायला लागले. आणि जाताना ना आम्ही ट्रेनच्या म्हणजे पटरीपासून आलो होतो वरती, आता रस्त्याने चाललो.
तर अर्धा किलोमीटर फक्त चलून झाले, दीड किलोमीटर आणखीन चालायचं आहे. आणि आता आम्ही चाललोय रस्त्याने. तर अशा गाड्या वगैरे जर आल्या रस्त्यात तर साईड द्यावं लागते त्यांना लगेच जाण्यासाठी. आणि आता असं आहे, आता उतार आहे ना, तर जास्त मेहनत नाही लागत, पण मेहनत तर लागते चालायला. चढायला कशी चढायला जास्त मेहनत लागते तशी उतारायला उतरायला जास्त मेहनत नाही लागत, पण चालण्यासाठी मेहनत लागते. ठीक आहे. आणि आणखीन एक सांगते ते म्हणजे की जर तुम्हाला सुद्धा माथेरानला फिरायला यायचं असेल तर थोडं खर्च पाण्याची सुद्धा तयारी ठेवायला पाहिजे फिरायला येण्याच्या आधी. का तर जर तुम्हाला घोड्याने वगैरे फिरायचं असेल, रिक्षाने फिरायचं असेल किंवा इथं राहून फिरायचं असेल तर त्याच्यासाठी जितकं तुम्ही वरती हे याल तितके जास्त जास्त पैसे लावतात भाव जास्त कोणत्या पण सामानाचा म्हणा किंवा राहण्याचा खाण्यापिण्याचा सगळ्याचा आहे. सांगितल्याप्रमाणे घोड्यालासुद्धा एक माणसाला फिरण्यासाठी एक दोन पॉईंट दाखवण्यासाठी सांगितल्याप्रमाणे तीन हजार आहेत. तर फक्त तुम्हाला घोड्यावर बसून फोटो जर काढायचा असेल ना तर एक फोटो काढण्यासाठी शंभर रुपये घेतात. नुसता फोटो काढणार त्याच्यावरती बसून आणि शंभर रुपये घेणार. तर असं आहे. आणि इथं पॉईंट किती आहेत माहिती आहे? छत्तीस पॉईंट आहेत. तर चार ते पाच दिवस लागतात जर तुम्हाला व्यवस्थित बघायचे असतील तर, चलत बघायचे असतील तर पाच किंवा सहा सुद्धा दिवस लागतील. तर असं आहे. आणि आमचेसुद्धा सात ते आठ पॉईंट बघून झाल्यात आणि एक किंवा दोन मला वाटतं व्हिडिओ आलेच नाहीत पॉईंटचे. कशासाठी तर फोन माझा पूर्णपणे बंद झाला, चार्जिंग संपली. हे घेतला मी स्नेहाचा फोन, पण तिला पण अधूनमधून मला फोटो वगैरे तिला काढायचा असलं तर मला फोन द्यावा लागते आणि तो मग सीन शूट करायचा राहून जातो माझ्याकडून सुद्धा. तर मला माहीत ना तर भरपूर मोठा व्हिडिओ झाला असेल का तर खूप जास्त असं काही बघायचं सारखं होतं आणि मला जेवढं दाख दाखवता येते तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. माझे पाय ना उचला नाही गेला, तेवढे दुखायला लागलेत आता. माहीत नाही उद्याच्याला सकाळी उठणं होतं का नाही आणि उद्याच्याला आम्हाला जायचं आहे सुद्धा औरंगाबादला. तर माहीत नाही उठणं होतं का नाही. सकाळी आम्ही म्हणलो होतो की आठ वाजता निघू, तर बघू आता काय होतंय काय नाही. का तर पाय खूप जास्त दुखायला लागलेत आणि शिवाय परत उद्या दिवसभर गाडीत बसायचं म्हणल्यानंतर पूर्ण अंग ताटून जाईल. तर आता हे सगळेजण बघितलं ना मागं आहेत. आता मी सगळ्यांच्या पुढे चालायला लागले, जेणेकरून म्हणलं थोडं जाऊ समोर बसते, नाही तर मग हे काय करते एकदम फास्टमध्ये येतं आणि पुढे चालते आणि मग मी थकल्यानंतर मग पाठी बसते. त्यासाठी आता मी थकले नव्हते तर पुढे आले पटापट. चला आता खाली गेल्यानंतर भेटते तुम्हाला.
हम्म, चला चला चला. चल ते मा- माणसं चला ना ट्रेनच्या स्पीडला.
ए चल.
चला चला पण.
ए सोप.